पाचशे सदुसष्ट विद्यार्थी चिमुकल्यांनी साकारले पर्यावरणपूरक बाप्पा. डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या संकल्पनेतून कार्यशाळेचे आयोजन. चित्र रेखाटणे, मूर्त्या तयार करणे अशा कल्पकृतींचे बालमनाला विशेष आकर्षण असते. विद्यार्थ्यांमधील सृजनशीलतेला वाव मिळावा यासाठी आज मूर्तिजापूर येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत पाचशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी बाप्पांच्या शाडू मातीचे गणेश मूर्ती साकारल्या. तीक्ष्णीगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी मूर्तिजापूर येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा आयोजित केली होती. आज या शाळेतील उत्स्फूर्त प्रतिस आज या शाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यशाळेच्या निमित्ताने येथील राधामंगलम सभागृह विद्यार्थ्यांनी गजबजून गेले होते. डॉक्टर सुगत वाघमारे समवेत आदी मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून या कार्यशाळेला सुरुवात केली. प्रख्यात पर्यावरणप्रेमी शरद कोकाटे या कार्यशाळेला प्रशिक्षक म्हणून लाभले. त्यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना एकाच वेळी प्रशिक्षण दिले. गणेश मूर्ती निर्मितीला लागणारे संपूर्ण साहित्य आयोजक डॉक्टर सुगत वाघमारे यांनी निशुल्क दिले. ज्यांच्या हातात दिवसभर मोबाईल असतो, आज त्यांच्या हातात गणरायाची मूर्ती होती. विद्यार्थी श्री गणेशाची मूर्ती साकारण्यात तल्लीन झाले होते. मोबाईल व टीव्हीच्या बाहेरही मुले रमतात याचा पालकांना व उपस्थितांना आज प्रत्यय आला. यावेळी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. अबालवृद्धांनी कार्यशाळेचा आनंद घेतला. शरद कोकाटे, ॲडव्होकेट संजय सिंगर, दिनेश पारेख, प्रतिमा मानधणे, कल्पना राव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत गाडगेबाबा सेवा समितीने परिश्रम घेतले, तर आभार जया भारती यांनी मानले.